How to start an online business. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही युट्यूबवर हजारो व्हिडिओज पाहिला असेल की ऑनलाईन बिझनेस कसं स्टार्ट करायचं, पण आजही तुम्ही एकही रुपया ऑनलाईन कमवला नसाल. जर तुम्ही व्हिडिओज बघून बघून थकला असाल तर या व्हिडिओला एंडपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कुठलाही दुसरा व्हिडिओ पाहायची गरज भासणार नाही. कारण इतक्या सिंपल मराठी भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ऑनलाईन पैसे तुम्ही कसं कमवू शकता ॲज अ गृहिणी, ॲज अ वर्किंग प्रोफेशनल किंवा ॲज अ स्टुडंट. एका कॉलेजमधील विद्यार्थी दर महिन्याला पॉकेट मनीसाठी वडिलांकडे हात पसरतो. एका गृहिणीचा दिवस संपूर्ण घर सांभाळण्यात जातो, पण स्वतःसाठी एकही रुपया शिल्लक राहत नाही आणि म्हणून आर्थिकदृष्ट्या तिला तिच्या हसबंडच्या पैशांवर डिपेंड राहावं लागतं. एका नोकरी करणाऱ्या व्यक्तीचं आयुष्य ऑफिस ते घर आणि पुन्हा ऑफिस अशा चक्रामध्ये अडकलेलं आहे. आणि या सगळ्यांमध्ये एकच समान गोष्ट आहे, एक इच्छा, थोडं अधिक कमवायचं, थोडं अधिक जगायचं. पण सुरुवात कुठून करावी? तर मी तुम्हाला हीच सुरुवात कुठून करावी ते सांगणार आहे. ओके, हे जर तुमचं दुःख असेल आणि तुम्हाला ऑनलाईन पैसे कमवायचे असेल तर या व्हिडिओला शांत जागेमध्ये बसून पहा, विदाऊट एनी स्किप. कारण मित्रांनो, एका ठिकाणी बसून जर आपण तीन तासाचं पिक्चर पूर्णपणे पाहू शकतो, ज्याच्या बदले आपल्याला काहीच फायदा होणार नाही. पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की तुम्ही ऑनलाईन वीस ते तीस हजार रुपये कसं कमवू शकता, ते पण घरात बसून.
नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा सावंत आहे आणि आज मी हा एक फीडबॅक व्हिडिओ शेअर करत आहे. पण हा माझ्यासाठी फीडबॅक व्हिडिओ नाही आहे, हा माझ्या आयुष्यामध्ये झालेल्या बदलांचा एक छोटासा अनुभव आहे. जेव्हापासून मी योगेश सरांची मेंटरशिप घेतलेली आहे तेव्हापासून माझ्या कामामध्ये एक वेगळ्याच लेवलवर बदल झालेले आहेत आणि ते बदल खूप पॉझिटिव्ह आहेत. आणि योगेश सर फक्त हे मेंटॉर नसून ते आता एका फॅमिली मेंबरसुद्धा सारखे झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी कॉन्टेंट तर आधीपासूनच पोस्ट करत असते, पण बोलतात ना, जर तुमच्याकडे एक योग्य गायडर असेल तर तुमचं लाईफ चेंज होऊ शकतं. तसंच काहीतरी माझं कॉन्टेंट क्रिएशनच्या जर्नीमध्ये झालेलं आहे. मी आत्ताच नवीन प्रतीक्षा वर्ल्ड नावाचा मिनी ब्लॉगचा एक पेज ओपन केला आणि फक्त अठरा दिवसामध्ये त्या पेजवर पाचशेपेक्षा जास्त फॉलोअरचा टप्पा मी क्रॉस केलेला आहे. आणि त्यासोबतच मी दहा दोन अशा रील्स आहेत ज्या दहा हजारांपेक्षा जास्त व्ह्यूज त्याला क्रॉस झालेले आहेत. So thank you so much Yogesh sir. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न असतं कॉन्टेंट क्रिएटरचं किंवा जे कोणी बिझनेस करतात त्यांचं आयफोन घ्यायचा, आणि माझंही स्वप्न होतं, पण एज माझं छोटं असल्यामुळे लोनमध्ये किंवा पेमेंट प्रोसिजरमध्ये थोडं कन्फ्युजन होतं. पण सरांनी मला स्टेप बाय स्टेप गाईड केलं आणि त्याच फोनमधून आज मी हा व्हिडिओ शूट करते. So thank you thank you so much sir. मी खूप ग्रेटफुल आहे तुमच्या या मेंटरशिपबद्दल, गायडन्सबद्दल, कारण आजकाल कोणी अशी मेंटरशिप प्रोव्हाइड नाही करत आहे जसं तुम्ही करत आहात. आणि नक्कीच मी तुमच्यासारखी एक चांगली लीडर बनण्याचा प्रयत्न करेल आणि माझी बिझनेस जर्नी तुमच्या गायडन्समुळे अजून एका वेगळ्या लेवलला गेलेली असेल. Thank you so much.
Online business मी स्वतः स्टार्ट का केला होता, सर्वप्रथम मी माझी स्टोरी तुम्हाला सांगतो जेणेकरून तुम्ही रिलेट करू शकाल. मित्रांनो, माझं नाव आहे योगेश शिंदे आणि गेल्या दोन वर्षापासून मी हा ऑनलाईन बिझनेस करतोय आणि तुमच्यासारख्या भरपूर साऱ्या हाऊसवाईफ लोकांना, वर्किंग प्रोफेशनल आणि स्टुडंटला शिकवतोय सुद्धा की या बिझनेसमधून कशा पद्धतीने पैसे कमवायचं.
माझं ग्रॅज्युएशन मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये झालं होतं. ओके, ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर मी सुद्धा गव्हर्नमेंट एक्झामची प्रिपरेशन करायला स्टार्ट केली होती. भरपूर सारे एक्झामिनेशन दिले. ओके, रे रेल्वेमध्ये आर पी एफचे एक्झाम दिले, N T P C, group D, तलाठी, एम पी एस सी, भरपूर सारे असे एक्झाम दिले, बट कुठलाही एक्झाम मी क्रॅक करू शकलो नाही. आणि शेवटी कंटाळून मी विचार केला की मला सुद्धा प्रायव्हेट जॉब केलं पाहिजे, कारण ज्या फील्डमधून एज्युकेशन घेतलेलं आहे त्या फील्डमध्ये जाऊन मी क्वालिटी सुपरवायझरचं काम करायला सुरुवात केली पुण्यामध्ये. आणि माझी जी सॅलरी होती ती फोर्टीन थाउजंड रुपीज होती. आणि चौदा हजार रुपयामध्ये पुण्यासारख्या मोठ्या सिटीमध्ये सगळं सांभाळणं किती कठीण आहे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. आणि खूप फ्रस्ट्रेशनमध्ये होतो. त्या सिच्युएशनमधून मला बाहेर पडायचं होतं, पण मला माहीत नव्हतं की कसं पडायचं किंवा काय करावं लागेल. मला तेव्हा कळालं की हाय इन्कम स्किल शिकणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण मी फक्त ऐकलं होतं की हाय इन्कम स्किल्स कुठले असते ते मला माहीत नव्हतं. मी युट्यूबवर दोनशेपेक्षा जास्त व्हिडिओज बघितले, शंभरपेक्षा जास्त आर्टिकल्स रीड केले, स्वतः टेस्ट अँड ट्रायल केले, मल्टिपल बिझनेसेस ओपन केले. एक राईट प्लॅटफॉर्म माझ्याकडे नसल्यामुळे मी जास्त मी मोठा पैसा कमवू शकत नव्हतो. आणि एक्झॅक्टली मला समजलं की ऑनलाईन बिझनेसच्या माध्यमातून पैसा कसं कमवलं जातं. आणि आज मित्रांनो मी महिन्याला लाखो रुपये कमवतो आणि सेम प्रूव्हन रोड मॅप मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही सुद्धा ऑनलाईन पैसे कसं कमवू शकता. आणि माझं एकच मिशन आहे की मला हजार मराठी लोकांना ह्या बिझनेसला स्टार्ट करण्यामध्ये मदत करायची आहे मित्रांनो. तर तीन गोष्टी तुमच्याकडे असल्याच पाहिजे जर तुम्हाला एक सक्सेसफुल ऑनलाईन बिझनेस बिल्ड करायचा असेल तर. नंबर वन आहे स्किल, म्हणजे तुमच्याकडे असे स्किल्स पाहिजे ज्याची डिमांड आता सध्या आहे. जर ते स्किल जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही मोठा पैसा कधीच नाही कमवू शकणार दोन हजार पंचवीस मध्ये. नंबर टू आहे प्लॅटफॉर्म. जर तुम्ही ते स्किल शिकला तर त्या स्किलला इम्प्लिमेंट करण्यासाठी तुमच्याकडे प्लॅटफॉर्म पाहिजे. जर प्लॅटफॉर्म नसेल तर तुम्ही पैसेच नाही कमवू शकणार. आणि नंबर थ्री म्हणजे मेंटॉरशिप. म्हणजे तुम्ही जर हा बिझनेस स्टार्ट केलात किंवा तुम्ही इम्प्लिमेंट करायला सुरुवात केलात आणि कुठं ना कुठं तुम्ही चुकणार, काही ना काही अडथळे येणार, त्यावेळेस तुम्हाला राईट मार्गदर्शन करण्यासाठी एक मेंटॉर तुमच्याकडे असणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि ह्या तीन गोष्टी नसल्यामुळे लोक ऑनलाईन पैसे नाही कमवत. आज युट्यूबवर हजारो व्हिडिओज आहेत, लाखो व्हिडिओज आहेत जिथून तुम्ही तुमचे स्किल डेव्हलप करू शकता, पण ते स्किल शिकल्यानंतर त्याला इम्प्लिमेंट करण्यासाठी तुमच्याकडे प्लॅटफॉर्म नाही आहे किंवा तो युट्यूबवाला येऊन तुम्हाला नाही शिकवणार की यापुढे काही करायचं आहे. आणि त्यामुळेच तुमची गाडी अडकलेली आहे, त्यामुळेच तुम्ही कुठे ना कुठे स्टक झालेला आहेत. आणि ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे मित्रांनो bizgurukul. तर bizgurukul आहे काय आणि bizgurukul तुम्ही पैसे कसं कमवू शकता हे मी तुम्हाला पूर्णपणे एक्सप्लेन करणार आहे. मित्रांनो bizgurukul ही एक एडटेक कंपनी आहे, ओके, एज्युकेशनल कंपनी आहे आणि गव्हर्नमेंट अप्रूव्ड कंपनी आहे. ओके, तर मी तुम्हाला प्रूफ दाखवतो. तर इथे तुम्ही पाहू शकता गव्हर्नमेंट रजिस्टर्ड bizgurukul कंपनी आहे, तर त्यांचं सर्टिफिकेट आहे, ओके, सर्टिफिकेट ऑफ इनकॉर्पोरेशनचं, जे मी तुम्हाला ह्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही ते जाऊन चेक करू शकता नंतर. ओके, आणि bizgurukul कंपनीला मित्रांनो दोन हजार तेवीस मध्ये भारतीय उद्योगरत्न अवॉर्ड सुद्धा भेटलेला आहे. भारतीय उद्योगरत्न अवॉर्ड अशा कंपनीला भेटला जातो, इथं तुम्ही वाचू शकता. दोन हजार तेवीस साली बिजगुरुकुलला भारतीय उद्योगरत्न अवॉर्ड मिळालेला आहे. हा पुरस्कार त्या कंपनीला दिला जातो ज्या देशातील तरुण, गृहिणी, नोकरदार वर्ग किंवा बेरोजगार लोकांना रोजगार किंवा स्किल डेव्हलपमेंटमध्ये मदत करतात. तर हा व्हिडिओ सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथून तुम्ही पाहू शकता.
C E O I found in this uh, auditorium, in this hall. So congratulations ethics for that benefit. सम्मानित कर रहे हैं भारतीय उद्योग रत्न पुरस्कार से.
तर हे जे मी लिंक तुम्हाला देतोय तिथून तुम्ही पाहू शकता. ओके, तर bizgurukul कंपनीकडे बत्तीस हाय इन्कम स्किल कोर्सेस आहेत आणि त्या बत्तीस कोर्सेसला त्यांनी चार बंडल्समध्ये मित्रांनो डिवाइड केलेले आहेत. आता हे कुठले कुठले बंडल्स आहेत आपण सर्वप्रथम ते जाणून घेऊया, तेव्हाच तुम्हाला कळेल. नंबर वन बंडल आहे ट्रॅफिक मास्टरी बंडल. ह्या बंडलमध्ये तुम्हाला seventeen high income skill courses भेटतात आणि जे कॉन्टेंट आहे ते एकशे सतरा तासाचं कॉन्टेंट आहे आणि ह्या बंडलमध्ये दोन लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे आणि बिजगुरुकुलचं सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला भेटतं ज्यावेळेस तुम्ही हा कोर्स कंप्लीट करता. आता हे सतरा कोर्सेस कुठले आहेत सर्वप्रथम आपण ते जाणून घेऊया. ओके, तर मित्रांनो इथं तुम्ही पाहू शकता. तर bizgurukul कोर्सेस वेळ, कमाई व कमवण्याचा मार्ग, मी सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. तर पहिला कोर्स तुम्हाला भेटतो डिजिटल मार्केटिंगचा. हे शिकण्यासाठी तुम्हाला दीड ते दोन महिन्याचा टाइम लागतो आणि ज्यावेळेस तुम्ही शिकता त्यावेळेस तुम्हाला जी कमाईची जी संधी भेटते ती वीस हजार रुपयापासून ते एक लाख प्रति महिना तुम्ही कमवू शकता. आणि पैसे कमवण्याचे मार्ग कुठले कुठले असणार आहेत, फ्रीलान्सिंग, affiliate marketing किंवा एजन्सी ओपन करू शकता, क्लायंट्स गेन करू शकता. नंबर टू आहे ॲडव्हान्स पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट. हा कोर्स शिकण्यासाठी तुम्हाला एक महिन्याचा टाइम लागेल. इनडायरेक्ट म्हणजे बेटर जॉब्स किंवा नेटवर्किंगसाठी तुम्ही हा कोर्स पाहू शकता, जॉब इंटरव्ह्यू नेटवर्किंगसाठी. तिसरा कोर्स आहे ॲफिलिएट मार्केटिंग. पंधरा दिवसाचा टाइम लागतो, दहा ते वीस हजार रुपयेपर्यंत कमवू शकता, bizgurukul सोबत तुम्ही करू शकता. नंबर फोर कोर्स भेटतो तुम्हाला मिलियनर सक्सेस ब्लू प्रिंट. पंधरा दिवसाचा टाइम लागतो शिकण्यासाठी. माइंडसेटला कसं शिफ्ट करायचं सगळ्या गोष्टी यामध्ये शिकवलं जातं. करिअर ग्रोथ किंवा कॉन्फिडन्स बिल्ड करण्यासाठी हा कोर्स अत्यंत आवश्यक आहे. नंबर पाचवा कोर्स भेटतो व्हिडिओ सुपरस्टार. व्हिडिओ कशा पद्धतीने बनवलं जातं ते तुम्हाला शिकायला भेटेल. एक महिन्याचा टाइम लागतो, दहा हजार ते पन्नास हजार रुपये तुम्ही कमवू शकता रील्स, युट्यूब किंवा फ्रीलान्सिंग एडिटिंग करून. नंबर सिक्स कोर्स भेटतो तुम्हाला स्पोकन इंग्लिश मास्टरी. इंग्लिश कसं बोलायचं या सगळ्या गोष्टी तुम्हाला या कोर्समधून शिकवलं जातं आणि ज्यावेळेस तुम्ही इंग्लिश बोलायला शिकता, ओके, त्यावेळेस तुम्ही आठ हजार ते पंचवीस हजार रुपयेपर्यंत कमवू शकता इंटरव्ह्यू, ट्युशन किंवा व्हॉइस जॉब्स करून. सातवा कोर्स भेटतो बेसिक इंस्टाग्राम मास्टरमाइंड. पंधरा दिवसाचा टाइम लागतो, पाच हजार ते तीस हजार रुपये पर महिना तुम्ही कमवू शकता इन्फ्लुएन्सर किंवा ब्रँड डील्समधून. आठवा कोर्स भेटतो तुम्हाला फेसबुक मेसेंजर मार्केटिंग चॅटबॉट. वीस दिवसाचा टाइम लागतो, दहा हजार ते चाळीस हजार रुपये महिना तुम्ही कमवू शकता ऑटोमेशन क्लायंटसाठी.
न नववा कोर्स भेटतो ॲडव्हान्स गुगल ॲड्स मास्टर. एक महिन्याचा टाइम लागतो, पंधरा ते एक लाख रुपयेपर्यंत कमवू शकता फ्रीलान्सिंग ॲड्स प्रोजेक्ट घेऊन. दहावा कोर्स भेटतो इन्स्ट इंटरमिडिएट इंस्टाग्राम मास्टरमाइंड. वीस दिवसाचा टाइम लागतो मित्रांनो, दहा हजार ते चाळीस हजार रुपये प्रत्येक महिन्याला तुम्ही कमवू शकता इंस्टाग्राम पेजला ग्रोथ करून. अकरावा कोर्स भेटतो फेसबुक ॲड्स मास्टरमाइंड. एक महिन्याचा टाइम लागतो, वीस हजार ते ऐंशी हजार रुपये प्रति महिना तुम्ही कमवू शकता फेसबुक ॲड क्लायंट्स आणि लीड जनरेट करून. बारावा कोर्स भेटतो युट्यूब मास्टरमाइंड. एक महिन्याचा टाइम लागतो, पाच हजार ते दहा एक लाख रुपये प्रति महिना तुम्ही कमवू शकता तुमच्या युट्यूब चॅनलला मॉनिटाईज करून. ईमेल मार्केटिंगचा कोर्स भेटतो तुम्हाला, पंधरा दिवसाचा टाइम लागतो, दहा हजार ते पन्नास हजार रुपयेपर्यंत कमवू शकता फनल्स फ्रीलान्सिंग प्रोजेक्ट करून. चौदावा कोर्स भेटतो लिंक्डइन मास्टरी. पंधरा दिवसाचा टाइम लागतो मित्रांनो, पन्नास पाच हजार रुपये ते तीस हजार रुपये प्रति महिना तुम्ही कमवू शकता नेटवर्किंग, पर्सनल ब्रँडिंग करून. पंधरावा कोर्स भेटतो तुम्हाला एम एस वर्ड मास्टरी. सात दिवसाचा शिकण्यास सात दिवसाचा टाइम लागतो, पाच हजार ते पंधरा हजार रुपये कमवू शकता टायपिंग जॉब किंवा डेटा एंट्रीचे जॉब करून. सोळावा कोर्स भेटतो M S power point mastery. सात दिवसाचा टाइम लागतो शिकण्यासाठी, पाच हजार ते वीस हजार रुपये प्रति महिना तुम्ही कमवू शकता प्रेझेंटेशन किंवा फ्रीलान्सिंगचं काम करून. एक्सेल मास्टरी हा सतरावा कोर्स तुम्हाला या बंडलमध्ये भेटतो, जो की दहा दिवस तुम्हाला शिकायला लागेल. पाच हजार ते तीस हजार प्रति महिना कमवू शकता फ्रीलान्सिंगचा जॉब करून, राईट? तर असे सतरा कोर्सेस मित्रांनो तुम्हाला ट्रॅफिक मास्टरी बंडलमध्ये भेटतात. ओके, त्यानंतरचा सेकंड जो बंडल आहे तो आहे इन्फ्लुएन्स मास्टरी बंडल. आता या इन्फ्लुएन्स मास्टरी बंडल मध्ये ज्यावेळेस तुम्ही ऍडमिशन घेता त्यावेळेस तुम्हाला ट्रॅफिक मास्टरी जो बंडल आहे सेव्हन्टीन कोर्सेस तर भेटणारच भेटणार फ्रीमध्ये, सोबतच तुम्हाला यामधले जे ॲडिशनल कोर्सेस ते सुद्धा भेटणार. टोटल असे चोवीस कोर्सेस तुम्हाला भेटतात आणि टोटल एकशे एकाहत्तर तासाचं कॉन्टेंट आहे. दोन लाखापेक्षा जास्त लोकांनी ऍडमिशन घेतलेलं आहे आणि बिझगुरुकुलचं सर्टिफिकेट सुद्धा भेटतं प्रत्येक कोर्स कंप्लीट केल्यानंतर, आणि त्या सर्टिफिकेटची व्हॅल्यू आहे मार्केटमध्ये, तुमच्या रेझ्युमेमध्ये तुम्ही अपलोड करू शकता. ओके, आता इन्फ्लुएन्स मास्टरीमध्ये कुठले कुठले कोर्सेस तुम्हाला भेटतात मी ते एक्सप्लेन करतो. तर मास्टर पब्लिक स्पीकिंगचा कोर्स तुम्हाला भेटतो, शिकायला एक महिन्याचा टाइम लागेल. ओके, इनडायरेक्ट म्हणजे स्टेज कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी, सेल्स करण्यासाठी हा कोर्स अत्यंत आवश्यक आहे. एका इव्हेंटमध्ये जर तुम्ही जात असाल, युट्यूब किंवा ट्रेनिंगसाठी हा कोर्स शिकणं खूप इम्पॉर्टंट आहे. कॉपीरायटिंग मास्टरमाइंड, वीस दिवसाचा टाइम लागतो, दहा हजार ते एक लाख प्रति महिना तुम्ही कमवू शकता फ्रीलान्सिंग सेल्स पेज ऍड्स करून. कॉन्टेंट रायटिंगचा कोर्स भेटतो, पंधरा दिवसाचा टाइम लागतो, आठ हजार ते पन्नास हजार रुपये प्रति महिना तुम्ही कमवू शकता ब्लॉगिंग आणि फ्रीलान्सिंग करून. How to become a पॉडकास्टरचा हा कोर्स भेटतो, पंधरा दिवसाचा टाइम लागतो, पाच हजार ते तीस हजार रुपये प्रति महिना तुम्ही कमवू शकता पॉडकास्ट मॉनिटाईज करून तुमचा. सेल्स मास्टरीचा कोर्स भेटतो, सेल कसं करायचं हे तुम्हाला शिकवलं जातं, वीस दिवसाचा टाइम लागतो हा कोर्स शिकण्यासाठी, दहा हजार ते एक लाख रुपये प्रति महिना तुम्ही कमवू शकता हाय तिकीट सेल्स किंवा क्लायंट गेन, क्लायंट सोबत काम करून. Become a best selling author हा एक कोर्स तुम्हाला भेटतो, ज्यामध्ये एक महिन्याचा टाइम लागतो तुम्हाला हे शिकायला, दहा हजार ते पन्नास हजार रुपये तुम्ही कमवू शकता बुक सेल किंवा पर्सनल ब्रँडिंग करून. ॲडव्हान्स इंस्टाग्राम मास्टरमाइंडचा कोर्स भेटतो, एक महिन्याचा टाइम लागेल सगळ्या गोष्टी शिकायला, दहा हजार ते ऐंशी हजार रुपयेपर्यंत तुम्ही कमवू शकता ब्रँड ग्रोथ किंवा प्रमोशन करून. तर असे तुम्हाला कोर्सेस तुम्हाला कुठल्या बंडलमध्ये भेटणार? इन्फ्लुएन्स मास्टरी बंडलमध्ये भेटणार. ओके, त्यानंतर तिसरा जो बंडल आहे तिसरा बंडल आहे फायनान्स मास्टरी बंडल. मित्रांनो, ह्या बंडलमध्ये तुम्हाला टोटल सत्तावीस कोर्सेस भेटतात. Traffic mastery bundle absolutely free of cost भेटणार ज्यावेळेस तुम्ही ह्यामध्ये ऍडमिशन घेता त्यावेळेस, आणि इन्फ्लुएन्स मास्टरी जो बंडल आहे तो पण ॲब्सोल्युटली फ्री ऑफ कॉस्ट भेटणार, आणि रिमेनिंग जितके पण कोर्सेस आहेत त्यामध्ये तीन, ते पण भेटणार तुम्हाला. आता हे तीन कोर्सेस कुठले कुठले आहेत आपण जाणून घेऊया. ओके, त्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की यामध्ये जे कॉन्टेंट तुम्हाला भेटेल दोनशे तासापेक्षा जास्त कॉन्टेंट भेटेल, दोन लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये ऍडमिशन घेतलेलं आहे आणि बिझगुरुकुलचं सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. ओके, तर इथे तुम्ही पाहू शकता स्टॉक मार्केट मास्टरी बिगिनर लेवलचा तुम्हाला इथं कोर्स भेटतो. एक महिना शिकायला लागेल, पाच हजार ते तीस हजार रुपये प्रति महिना कमवू शकता इन्व्हेस्टिंग किंवा ट्रेडिंग करून. Okay, stock market advance course भेटतो, एक महिना टाइम लागेल, दहा हजार ते एक लाख रुपयेपर्यंत कमवू शकता स्विंग इंट्राडे ट्रेडिंग करून. आणि त्यानंतर मास्टरिंग your taxes, पंधरा दिवसाचा टाइम लागतो, मतलब तुमच्या टॅक्सला कसं सेव्ह करायचं हे सगळ्या गोष्टी यामध्ये सांगितलेल्या आहे. असे तीन कोर्सेस फायनान्स मास्टरी बंडल सोबत तुम्हाला भेटतात. ओके, आणि त्यानंतर जो लास्ट बंडल आहे त्याचं नाव आहे बिझनेस मास्टरी बंडल. आता या बिझनेस मास्टरी बंडलमध्ये तुम्हाला टोटल एकतीस कोर्सेस भेटतात, कॉन्टेंट जर भेटतं दोनशे वीस तासाचं कॉन्टेंट भेटतं, तीन लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये ऍडमिशन घेतलेले आहेत आणि बिझगुरुकुलचं सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला भेटतं मित्रांनो. ओके, आता कुठले कुठले कोर्स आहेत ते आपण इथं बघूया. तर जसं की तुम्ही इथं पाहू शकता बिझनेस मास्टरी बंडलमध्ये तुम्हाला पहिला कोर्स भेटतो start and scale your marketing agency. दीड महिन्याचा टाइम लागेल, पन्नास हजार रुपये ते दोन लाख रुपये प्रति महिना तुम्ही कमवू शकता स्वतःची डिजिटल मार्केटिंगची एजन्सी ओपन करून. Build and launch your e course, स्वतःचा कोर्स बनवून तुम्ही सेल कसं करू शकता हे शिकवलेलं शिकवलेलं आहे ह्या कोर्समध्ये. एक महिन्याचा टाइम लागेल, दहा हजार ते एक लाख रुपयेपर्यंत तुम्ही कमवू शकता. जो मी स्वतः सुद्धा मी माझा स्वतःचा कोर्स बनवलेला आहे ह्याच कोर्सला पाहून आणि तो सुद्धा मी सेल करतोय. ओके, नंतर तो कोर्स भेटतो तुम्हाला ड्रॉप शिपिंग अँड शॉपिफाय. एक महिन्याचा टाइम लागेल सगळ्या गोष्टी शिकायला, वीस हजार ते दोन लाख प्रति महिना तुम्ही कमवू शकता ई कॉमर्स स्टोअर ओपन करून. एकतीसावा कोर्स भेटतो तुम्हाला ultimate Amazon F B A mastery. एक महिन्याचा टाइम लागेल, वीस हजार ते एक लाख रुपये प्रति महिना कमवू शकता. अमेझॉनच्या वेअरहाऊसमध्ये तुमचा स्वतःचा प्रोडक्ट ठेवून तिथून सेल कसं करू शकता पूर्ण इंडियामध्ये, यामध्ये तुम्हाला हे शिकायला भेटेल. आणि बत्तीसावा कोर्स आहे प्रिंट ऑन डिमांड. पंधरा दिवस टाइम लागेल, पंधरा ते वीस दिवस, दहा हजार ते पन्नास हजार रुपयेपर्यंत कमवू शकता पीओडी प्रोडक्ट्स आणि ऑनलाईन स्टोअर क्रिएट करून. तर अशा पद्धतीने बत्तीस कोर्सेस तुम्हाला बिझगुरुकुलमधून मित्रांनो शिकायला भेटतील. ओके, तर आता पुढे जाऊया आपण आणि पुढे मी तुम्हाला सांगेन या कोर्सेसची प्राइस किती आहे. जसे की तुम्ही इथं पाहू शकता ह्या जो बंडल्स जे आहेत business mastery, finance mastery, influence mastery आणि ट्रॅफिक मास्टरी, या बंडलची प्राइस काय आहे. याची मार्केट जो बिझनेस मास्टरी बंडल आहे त्याची मार्केट प्राइस मित्रांनो तीन लाखापर्यंत आहे, तीन लाखापर्यंत. पण वेबसाईटवर जाऊन तुम्ही जर चेक केलात बिझगुरुकुलच्या तर तुम्हाला हा बंडल तीस हजार रुपयाला भेटतो. पण माझ्याकडे माझ्याकडे एक डिस्काउंट कुपन कोड असतो, त्याचा यूज केल्यानंतर तुम्हाला फ्लॅट नऊ हजार रुपयाचा डिस्काउंट भेटतो आणि वीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला business mastery bundle for life time हा भेटून जाईल. त्यानंतर तुम्हाला एकही रुपया इन्व्हेस्ट नाही करायचा ज्यावेळेस तुम्ही बिझनेस मास्टरी बंडलमध्ये ऍडमिशन घेऊन स्टार्ट करता तेव्हा.
सेकंड जो बंडल आहे फायनान्स मास्टरी बंडल आणि याची मार्केट व्हॅल्यू आहे दोन लाख पस्तीस हजार आणि वेबसाईट प्राइस आहे वीस हजार रुपये. पण माझा कुपन कोड यूज करून जर घेतला तर तुम्हाला हा चौदा हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला भेटेल. इन्फ्लुएन्स मास्टरी बंडल जो आहे त्याची मार्केट व्हॅल्यू दोन लाखाच्या घरात आहे, वेबसाईट प्राइस सोळा हजार पर्यंत आहे आणि डिस्काउंट प्राइस म्हणजे माझी कुपन कोड यूज करून जर तुम्ही हा बंडल घेतला तर तुम्हाला दहा हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला भेटेल. आणि जो ट्रॅफिक मास्टरी बंडल आहे याची मार्केट व्हॅल्यू आहे एक लाख शहाऐंशी हजार रुपये, बट वेबसाईट प्राइस आहे आठ हजार नऊशे नव्याण्णव, बट माझ्या कुपन कोडवरून जर तुम्ही घेतला तर पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला हा बंडल भेटेल. चांगली गोष्ट मित्रांनो ही आहे की तुम्ही जर बिझनेस मास्टरी या बंडलमध्ये ऍडमिशन घेतला तर तुम्हाला फायनान्स मास्टरी, इन्फ्लुएन्स मास्टरी आणि traffic mastery absolutely free of cost भेटतं. ओके, आणि त्यानंतर तुम्हाला एकही रुपया इन्व्हेस्ट करायची काहीच गरज नाही आहे. ओके, पण तुम्ही जर फायनान्स मास्टरी या बंडलमध्ये ऍडमिशन घेतला तर तुम्हाला बिझनेस मास्टरी हा बंडल नाही भेटणार. तर तुम्ही जर इन्फ्लुएन्स मास्टरी बंडलमध्ये जर ऍडमिशन घेतला तर तुम्हाला फायनान्स मास्टरी आणि बिझनेस मास्टरी बंडल नाही भेटणार. तर तुम्ही ट्रॅफिक मास्टरी बंडलमध्ये जर ऍडमिशन घेतला तर तुम्हाला इन्फ्लुएन्स, फायनान्स आणि बिझनेस बंडल नाही भेटणार. त्यामुळे म्हणतोय की लाईफ टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, फक्त एकदाच स्टार्ट करायचं तर बिझनेस मास्टरी बंडलपासून स्टार्ट करा. का मी स्वतः बिझनेस मास्टरी बंडल सोबत स्टार्ट केलेला आहे. मित्रांनो तुम्ही इथं पाहू शकता मी स्वतः बिझनेस मास्टरी बंडलमध्ये ऍडमिशन घेतलेलं आहे. ओके, आणि ह्या बिझनेस मास्टरी बंडलमुळे मी किती पैसे कमवलेले आहे लाईव्ह मी तुम्हाला दाखवणार आहे. ओके, जर आपण bizgurukulच्या ॲफिलिएट पॅनलवर गेलं तर मित्रांनो तुम्ही इथं पाहू शकता की जानेवारी महिन्यापासून मी सिरियसली काम करायला सुरुवात केली होती आणि जानेवारी महिन्याची माझी जी इन्कम होती ती अठ्ठावीस हजार रुपये झाली होती. फेब्रुवारी महिन्यात माझी जी इन्कम होती ती चौसष्ट हजार रुपये झाली. मार्च महिन्यामध्ये माझी इन्कम सहासष्ट हजार रुपये होती. एप्रिल महिन्यामध्ये माझी जी इन्कम झाली होती ती एक लाख पंचवीस हजार रुपये झाली होती आणि मे महिन्यामध्ये माझी जी इन्कम झाली होती ती पासष्ट हजार रुपये झाली होती. तर हे पॉसिबल झालेलं आहे तर बिझनेस मास्टरी बंडलमुळे आणि मी फक्त एकदाच इन्व्हेस्टमेंट केली होती ट्वेंटी वन थाउजंड, त्यानंतर एकही रुपया मी इन्व्हेस्ट नाही केला. ओके, आणि मला बत्तीस कोर्सेस भेटलेला आहे ज्याला मी कधीही लर्न करू शकतो. आणि मग इथं तुम्ही पाहू शकता माझे इंस्टाग्रामवर ऐंशी हजारपेक्षा जास्त फॉलोअर झालेले आहेत. इंस्टाग्राम मास्टर माइंड हा कोर्स ज्यावेळेस मी कंप्लीट केला, ओके, त्यावेळेस त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं शिकवलं जातं. मित्रांनो तुम्ही जर माझ्या इंस्टाग्रामवर व्हिजिट केला असाल तर प्रत्येक हायलाइट्स माझी चेक करा, त्यामध्ये सगळ्या गोष्टीचा प्रूफ मी दिलेला आहे. ओके, माझी प्रत्येक एक ना एक हायलाइट्स तुम्ही चेक करू शकता, किती लोकांनी माझ्यासोबत ऍडमिशन घेतलेलं आहे, मी स्वतः किती पैसे कमवलेले आहेत, बँकमध्ये पैसे येतात का नाही, सगळ्या गोष्टी मी हायलाइट्समध्ये दिलेल्या आहेत. ओके, ज्यावेळेस तुम्ही bizgurukulमध्ये ऍडमिशन घेता त्यावेळेस तुम्हाला हे सगळे ट्रेनिंगचा ऍक्सेस भेटतं जे की ॲब्सोल्युटली फ्री ऑफ कॉस्ट भेटतं त्या कोर्सेस सोबत. जसं की ॲफिलिएट ट्रेनिंगचं ऍक्सेस तुम्हाला भेटतं, जितके पण गेल्या पाच वर्षापासून जितके पण ट्रेनिंग झालेलं आहे ते सगळं सगळ्यांचा ऍक्सेस तुम्हाला या ॲफिलिएट ट्रेनिंगमध्ये भेटतं. त्यानंतर स्पेशल ट्रेनिंग, संडेला जी आपली स्पेशल ट्रेनिंग असते त्याचं तुम्हाला रेकॉर्डेड भेटते, तर रेकॉर्डेड व्हिडिओज भेटतात. मिलियनर शोचं तुम्हाला इथं ट्रेनिंग भेटतं जे आपण लोकांनी पंचवीस लाख रुपये bizgurukulमधून कमवलेले आहेत ॲज अ ॲफिलिएट, तर त्या ते लोक येऊन स्वतः तुम्हाला शिकवतात की ते कशा पद्धतीने अचिव्हमेंट केलेले आहेत. त्यानंतर फ्रीलान्सिंगची ट्रेनिंग तुम्हाला इथं भेटते. हॉल ऑफ फेम म्हणजे ज्या लोकांनी दहा लाख रुपये कमवलेले आहेत ते लोक येऊन तुम्हाला स्वतः शिकवतात की ते दहा लाख रुपये कसे कमवलेले आहेत. जर तुम्हाला पन्नास हजार रुपये bizgurukul कमवायचे असेल तर पन्नास हजार रुपये कसे कमवायचे याची ट्रेनिंग तुम्हाला भेटते. जर तुम्हाला दोन लाख रुपये कमवायचे आहेत तर दोन लाख रुपये कसं कमवायचं ह्याची तुम्हाला इथे ट्रेनिंग भेटते. जर तुम्हाला पाच लाख रुपये कमवायचे आहेत तर पाच लाख रुपये कसे कमवायचं त्याची तुम्हाला इथे ट्रेनिंग भेटते. ओके, नंतर तुम्हाला एक स्पेशल ट्रेनिंग जे की गेमिफाय नावाची असते ते पण तुम्हाला इथे भेटते, लर्निंग फेज नावाची, ज्यामध्ये जे ॲफिलिएटचं पूर्ण बेसिक टू ॲडव्हान्स लेवल सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता value system, mindset, goal setting, concept clarity, platform building, lead generation, सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटतात. जेव्हा तुम्ही bizgurukul पन्नास हजार रुपये कमवता तुम्हाला एक वॉरियर नावाचं बॅच भेटतं जे की माझ्याकडे सुद्धा आहे. ओके, नंतर तुम्हाला एक शर्ट भेटतं. ओके, ज्यावेळेस तुम्ही एक लाख रुपये कमवता, जे की मी हा शर्ट घालून मी हा व्हिडिओ बनवतोय, आणि दहा लाख रुपये ज्यावेळेस तुम्ही कमवता त्यावेळेस तुम्हाला bizgurukul एक मोठा मतलब गिफ्ट भेटतं. तर अशा सगळ्या गोष्टी भेटतात. तर तुम्हाला नॅशनल इंटरनॅशनल ट्रिप सुद्धा फुल स्पॉन्सर भेटते bizgurukul. ओके, काही स्पेसिफिक टार्गेट असतं, ते टार्गेट कंप्लीट केल्यानंतर सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे भेटून जातात. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया की bizgurukul पैसे कमवण्याचे दोन मुख्य मार्ग कुठले आहेत. पहिला पहिला मेथड आहे जे की हाय इन्कम स्किल शिकून तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकता. ओके, फायवर, अपवर्क, फ्रीलान्सर अशा वेबसाईटवर काम मिळवता येतं. तिथून इंस्टाग्राम, युट्यूबवर स्वतःचा ब्रँड तयार करू शकता. ओके, नंबर टू आहे ॲफिलिएट मार्केटिंगच्या माध्यमातून कमिशन कमवणे. bizgurukul कोर्सेसला प्रमोट करून तुम्ही करू शकता. Reels, YouTube shorts, WhatsApp, Telegram, blog वापरून तुम्ही हे सगळ्या गोष्टी करू शकता आणि कोणी तुमच्या लिंकवरून जर खरेदी केली तर तुमचं उत्पन्न होतं. ओके, तर आता ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय, एकदम सिंपल मराठी भाषेमध्ये तुम्हाला सांगतो. साध्या भाषेत सांगायचं झालं तर ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे दुसऱ्या कंपनीचं प्रोडक्ट लोकांना रिकमेंड करणं आणि जेव्हा कोणी ते प्रोडक्ट विकत घेतं तेव्हा तुम्हाला कमिशन मिळतं. यालाच म्हणतात ॲफिलिएट मार्केटिंग, ज्यामध्ये तुम्ही स्वतः काही प्रोडक्ट बनवत नाही, दुसऱ्या कंपनीच्या प्रोडक्टला तुम्ही प्रमोट करता इंस्टाग्रामवरून, जसं मी केलं आणि माझे रील बघून तुम्ही आला, राईट, आणि तुम्ही आता हा प्रेझेंटेशन व्हिडिओ पाहताय, is it right? तर ह्या प्रोसेसला पूर्णपणे तुम्हाला शिकवलं जाईल आणि कोणी जरी तुमच्या ॲफिलिएट लिंकवरून जर एखादा प्रोडक्ट विकत घेतला तर त्याच्याबद्दल तुम्हाला कमिशन भेटतं. उदाहरण समजा की तू bizgurukul कोर्स एखाद्या व्यक्तीने रिकमेंड केला, तू एखाद्या व्यक्तीला bizgurukul कोर्स रिकमेंड केलास तर तो व्यक्ती कोर्स विकत घेतो, त्यावर तुला चार हजार ते चौदा हजार रुपयेपर्यंत कमिशन भेटतं. म्हणजेच काय की एखादा व्यक्ती जर बिझनेस मास्टरी बंडल जर तुमच्याकडून विकत घेतला तर तुम्हाला चौदा हजार रुपयाचं कमिशन भेटतं आणि जर एखादा व्यक्ती जर तुमच्याकडून ट्रॅफिक मास्टरी बंडल विकत घेतला तर तुम्हाला चार हजार रुपयाचं कमिशन भेटतं. ओके, कसं काम करतो? सर्वप्रथम तू ॲफिलिएट बनतोस. ओके, तू एक प्लॅटफॉर्म जसं की bizgurukul ॲफिलिएट म्हणून रजिस्टर होतोस, तुला एक युनिक ॲफिलिएट लिंक मिळते, तू ते लिंक व्हॉट्सअप, टेलिग्राम, युट्यूब किंवा ब्लॉगवर शेअर करतोस. जेव्हा कोणी त्या लिंकवरून परचेस करतं तर तुला पैसे मिळतात. सिंपल आहे. तर या प्रोसेसला पूर्णपणे ट्रेनिंगमध्ये तुला शिकवलं जाईल. फायदा काय आहे? स्टॉक घेण्याची गरज नाही. ओके, डिलिव्हरी, पेमेंट्स, सपोर्ट कशाचेही टेन्शन नाही. ओके, फक्त मोबाईल, इंटरनेट आणि कसं मार्केट करायचं हे शिक शिकायचं आणि कमाई सुरू, हे सगळ्या गोष्टी शिकवलं जातं ट्रेनिंगमध्ये. सगळं ऑनलाईन असणार आहे, घर बसल्या कमवू शकता. ओके, कोणी करू शकतं? एक हाऊस वाईफ करू शकते, वर्किंग प्रोफेशनल करू शकतात, स्टुडंट करू शकतात, रिटायर्ड पर्सन करू शकतात, कोणताही बॅकग्राऊंड असो कोणीही सुरुवात करू शकतं. कुठले कुठले स्किल्स लागतात हे शिकण्यासाठी? कॉन्टेंट क्रिएशन, इंस्टाग्राम किंवा YouTube, okay, personal branding, digital marketing, copy writing हे सगळं bizgurukul शिकवलं जातं. जे कोर्सेसमध्ये तुम्ही एनरोल करणार आहात त्या कोर्सेसमध्ये सगळ्या गोष्टी शिकवलं जातं. ओके, सेकंड जो मेथड आहे ते म्हणजे फ्रीलान्सिंग. आता फ्रीलान्सिंग म्हणजे काय की साध्या भाषेत सांगायचं झालं तर फ्रीलान्सिंग म्हणजे तू एक स्किल शिकतोस आणि ती स्किल वापरून लोकांना ऑनलाईन सर्व्हिस देतोस आणि त्यासाठी पैसे घेतोस. उदाहरण फॉर एक्झाम्पल, तू ग्राफिक डिझायनिंग शिकलीस, ओके, तुझ्याकडे एक क्लायंट आला आणि तो म्हणतो की मला लोगो डिझाईन करून दे. तू ते डिझाईन करून देतोस आणि एक हजार ते पाच हजार रुपये चार्ज करतोस. म्हणजे तू तुझे स्किल शिक, तू जे काय तू स्किल शिकतोय त्याची सर्व्हिसच्या माध्यमातून तू सेल करतोय. ओके, आणि आता हे फ्रीलान्सिंग करायचं कसं ह्याची पण ट्रेनिंग आहे bizgurukul आत्ताच मी दाखवलं आहे. ओके, तर ते पाहून तू प्रत्येक गोष्ट इम्प्लिमेंट करू शकतोस. आता कसं काम करतं हे, जसं की एखादं स्किल शिक, जसं की graphic designing, video editing, content writing, website building, Facebook ads. Okay, freelance प्लॅटफॉर्मवर प्रोफाईल बनव, जसं की फायवर, अपवर्क, फ्रीलान्सर. क्लायंटचे प्रोडक्ट्स प्रोजेक्ट्स घे आणि काम कर. काम पूर्ण झालं की पेमेंट मिळतो. ओके, आता फ्रीलान्सिंगमध्ये काय काय करू शकतो आपण? Logo designing, poster designing, video editing, content writing, website designing, S E O service, social media handling, voice over, data entry आणि बरंच काही आहे. या सगळ्या गोष्टी तुला bizgurukulच्या ट्रेनिंगमध्ये शिकवलं जाईल. ओके, आता याचा फायदा काय? फायदा खूप जबरदस्त फायदा आहे फ्रीलान्सिंगचा. एकदा स्किल आली की काम कमी होणार होणार नाही. ओके, तू तुझा स्वतःचा रेट ठेवू शकतोस. ओके, फॉर एक्झाम्पल आज जर तू व्हिडिओ एडिटिंग पाचशे रुपयामध्ये करून देत असेल तर तुझ्या व्हिडिओ एडिटिंगच्या स्किलमध्ये जसं इम्प्रुव्हमेंट होईल तसं तू हजार पाच हजार रुपये सुद्धा एका रील बनवण्यासाठी करू शकतोस. ओके, इंडियापेक्षा युएस किंवा युके क्लायंट्सकडून जास्त पैसे मिळतात, तिथून फॉरेनचे क्लायंट पण तू ॲक्वायर करू शकतो. फिक्स जॉब नाही पण रेग्युलर क्लायंट्स मिळाले की महिन्याला तीस हजार ते एक लाख रुपये कमवणं सहज इझी आहे. ओके, आता स्किल्स कुठून शिकायच्या? bizgurukul जे बत्तीस कोर्सेस आता मी जे एक्सप्लेन केलेले आहेत त्यामधून तू स्किल्स डेव्हलप करू शकतो, स्किल्स स्किल्स शिकू शकतो आणि फ्रीलान्सिंगचं करिअर सुरुवात करू शकतो. ओके, आता ज्यावेळेस तू bizgurukul ॲडमिशन घेतो कुठल्याही एका बंडलपासून, माझं रेकमेंड हेच राहील की ॲडमिशन घ्यायचं असेल तर बिझनेस मास्टरी बेस्ट आहे, कारण मी स्वतः तुला दाखवलेलं आहे बिझनेस मास्टरी बंडलमध्ये ॲडमिशन घेतल्यामुळे काय होणार आहे, किती कोर्सेस भेटणार आहेत, किती इन्कम जनरेट करू शकतो आणि किती जास्त कमिशन तुला भेटणार आहे. ओके, आणि त्यासोबत माझी स्वतःची पर्सनल मेंटरशिप तुला भेटणार आहे जी की वर्थ नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयाची, ॲब्सोल्युटली फ्री ऑफ कॉस्ट. एकही रुपया तुला ह्या मेंटरशिपसाठी चार्ज नाही करायचं, पे नाही करायचं. ओके, जसं की इथे तू पाहू शकतोस की माझं व्हॉट्सअप ग्रुपचा ॲक्सेस भेटतं मनी डॉमिनेटर्सचं, absolutely free of cost. Second, my Telegram group access pro affiliates नावाचं ॲब्सोल्युटली फ्री ऑफ कॉस्ट भेटतं. नव्वद दिवसाचा पूर्ण रोडमॅप मी तुला शेअर करतो. ओके, एक लाख रुपये ॲफिलिएट मार्केटिंगमधून कसं कमवायचं, एक्झॅक्टली काय काय स्टेप्स फॉलो करायचं येणाऱ्या नव्वद दिवसामध्ये, सगळ्या गोष्टी मी तुला सांगेन. एव्हरी वीक लाईव्ह सेशन मी कंडक्ट करतो झूमवर, ज्यामध्ये तुझे जे काही क्वेश्चन्स असतील ते तुम्ही मला विचारू शकता आणि मी अँसर तुमच्या क्वेश्चनचं करेल live. Okay, one to one mentorship असेल.
माय पर्सनल नंबर तुम्हाला भेटेल, जिथे तुम्ही मला कधी कॉल करून डाऊट्स विचारू शकता तुमचे, ओके, ज्या या बिझनेसमध्ये येत असतील तेव्हा. आणि इंस्टाग्राम ग्रोथ कोर्स ॲक्सेस भेटेल मराठीमध्ये. माझा जो स्वतःचा नऊशे नव्याण्णव रुपयाला माझा जो कोर्स आहे तो मी सेल करतो, ॲब्सोल्युटली फ्री ऑफ कॉस्ट मी तुम्हाला देणार, ज्यामध्ये इंस्टाग्रामवर पहिले दहा हजार फॉलोअर्स कसे गेन करायचं पूर्ण रोडमॅप आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटतात ज्यावेळेस तुम्ही बिझगुरुकुलच्या बिझनेस मास्टरी किंवा फायनान्स मास्टरी बंडलमध्ये ॲडमिशन घेता तेव्हा. ओके, आता या सगळ्या बंडलचे जे काही लिंक्स आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्याच्यावर तुम्ही ॲडमिशन करू शकता आणि त्याचा स्क्रीनशॉट माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही शेअर करू शकता. ओके, जर अजून काही जरी डाऊट असेल तर तुम्ही मला डिरेक्टली मेसेज करू शकता किंवा माझ्यासोबत कॉलवर सुद्धा बोलू शकता. ओके, बघा लास्टला मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, money is not a problem, our mindset is a problem. Okay, action takers are money makers. आज आपल्याकडे पैसे नाही आहेत, राईट, मी समजू शकतो, पण आपण अरेंज करू शकतो, कारण हा आपल्या फ्युचरचा प्रश्न आहे, राईट. आज जर आपल्याकडे स्किल्स नसतील तर येणाऱ्या दिवसामध्ये आपली प्रगती थांबेल. त्यामुळं येणाऱ्या दिवसामध्ये बाकीचे लोक पुढे जाण्यापेक्षा आपण नवीन स्किल शिकून त्या लोकांना मात केलं पाहिजे, त्या लोकांच्या पुढे गेले पाहिजे असं मला वाटतं. आणि bizgurukul तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवतोय. तर मला फक्त हेच तुम्हाला सांगायचं आहे की माझा सपोर्ट पूर्णपणे तुम्हाला राहील. जोपर्यंत तुम्ही पैसे नाही कमवणार तोपर्यंत मी तुम्हाला सपोर्ट करेन. फक्त तुम्हाला ऍक्शन घेऊन तुमची जर्नी स्टार्ट करायची आहे मित्रांनो. ओके, तर thank you so much for listening me patiently. तुमचा काही जरी डाऊट असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता, मला तुमचे जे काही डाऊट्स असतील सांगू शकता, जेणेकरून मी पर्सनली तुमचे डाऊट क्लिअर करेन. डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या बंडलचे लिंक दिलेले आहेत, ओके, डिस्काउंटेड लिंक आहेत, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही बिझनेस मास्टरी किंवा फायनान्स मास्टरी बंडलमध्ये ॲडमिशन घ्या आणि त्याचे स्क्रीनशॉट माझ्या व्हॉट्सअपला शेअर करा. मी तुम्हाला लगेच पुढची प्रोसेस सांगेन. Thank you so much.